नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Gajanan Classesमध्ये. मी आहे शारदा. आज आपण घेणार आहे धडा हिंदीचा, हर झेंडा कुछ कहता है. आता या लेसनमध्ये, धड्यामध्ये काय आहे ते आपण पाहूया. पाठ प्रवेश. आसमान में हूँ लहराता, हर देश की शान कहलाता, करते सभी मेरा सम्मान, नाम बताओ जल्दी पहचान. बच्चों, इस पहेली का उत्तर बताओ. हाँ, झेंडा, बिलकुल सही. म्हणजे काय? आसमानमध्ये म्हणजे आकाशामध्ये मी असा फडकतो. नंतर प्रत्येक देशाचा मी अभिमान आहे आणि लोक माझा सन्मान करतात आणि मला काय म्हणतात, ओळखा भाऊ. तर ही जी कोड आहे याचं उत्तर काय आहे सांगा मुलांनो. तर हो, बरोबर, झेंडा. बच्चों, प्रत्येक देश, संस्था, सेना आदि सभी के झेंडे होते हैं. म्हणजे प्रत्येक देशाचा, संस्थेचा आणि सैन्याचा सुद्धा सर्व गोष्टींचे झेंडे असतात. झेंडे का मतलब क्या महत्व होता है तथा यह किस किस स्थान पर किस रूप में प्रयोग किया जाता है, आइए इस पाठ के द्वारा हम इस प्रश्नों के उत्तर जानिए. म्हणजे झेंड्याचं काय महत्त्व आहे, नंतर ते कुठे कुठे वापरले जाते, कुठे कुठे त्याचा उपयोग केला जातो, याचा आपण या धड्यामध्ये या प्रश्नांचे उत्तरं पाहूया. म्हणजे हे काय आहे की धड्यामध्ये काय आहे हे सारांशमध्ये यांनी सांगितलेलं आहे. चला तर मग आताच करूया धडा स्टार्ट. स्वतंत्रता दिवस 15 अगस्त के अवसर पर विद्यालय में राष्ट्रीय ध्वज तिरंगा फहराया गया. आपला स्वातंत्र्य दिवस कधी असतो? 15 ऑगस्टला. त्यानिमित्ताने शाळेमध्ये राष्ट्रीय ध्वज, आपला तिरंगा जो आहे तो फडकवला गेला. केशिवा की आंखों में अपने देश के झंडे के प्रति सम्मान झलक रहा था और कुछ प्रश्न भी उसके मन में उठ रहे थे. केशिवा ही या याच्यातली मुलगी, या धड्यातली, तिला ते पाहून, शाळेत जो झेंडा फडकवला ते पाहून तिच्या डोळ्यामध्ये जे आहे सन्मान दिसत होता आपल्या देशाबद्दल. तसंच पण काही प्रश्न पण तिला पडले होते तिच्या मनामध्ये. आखिर झेंडा क्यों होता है? का होत असतो झेंडा? कशासाठी असतो? यह क्यों बनाया जाता है? कशासाठी बनवला जातो? इन्हीं सवालों के बारे में सोचते हुए केशिवा घर आ गई. हेच उत्तर, हेच जे प्रश्न आहे यांचा विचार करत करत ती ज्या 15 ऑगस्टचा कार्यक्रम संपवून घरी आली. हात मुँह धोकर फ्रीज में सँडविच और ज्यूस निकाला. नंतर घरी आल्यावर आपण पहिले हातपाय धुतो, तसे तिने हातपाय धुतले, फ्रीजमधून सँडविच घेतलं आणि ज्यूस घेतला. और सीधे अपने कमरे में जाकर कंप्यूटर खोल दिया. आणि सरळ आपलं ते सँडविच आणि ज्यूस घेऊन स्वतःच्या रूममध्ये जाऊन तिने कम्प्युटर उघडला.
सर्च इंजिन पर फ्लैग लिखते ही जानकारी का खजाना उसकी आंखों के सामने था. वह पढ़ने लगी. मग सर्च गुगलवर माहितीच आहे तुम्हाला, सर्च असते, तिथे तिने फ्लॅग टाकलं, फ्लॅग लिहिलं. ते लिहिताच तिच्यासमोर खूप सारी माहिती आली झेंड्यांबद्दल. झेंडों की दुनिया अनोखी है. म्हणजे झेंड्यांची जी दुनिया, दुनिया म्हणजे काय, झेंड्यांचे जे जग आहे ते एकदम सुंदर आहे. म्हणजे वेगवेगळ्या टाईपचे झेंडे असतात, हे खूप सारी माहिती तिला मिळाली. ये केवल कपड़े का एक टुकड़ा भर नहीं है, बल्कि विभिन्न देशों, संस्थाओं, सेनाओं आदि के प्रतीक है. म्हणजे हा जो एक कपड्याचा तुकडा आहे, हे फक्त एक कपड्याचा तुकडाच नाही आहे, तर तो वेगवेगळ्या देशाचा, संस्थेचा, नंतर सैन्याचा, या सगळ्यांचं एक सिम्बॉल असतो. म्हणजे एक काय म्हणता येईल आपल्याला, प्रतीक असतो. ते दर्शवतो ते जे झेंडे असतात ते. झेंडा पाहिल्याबरोबर आपण सांगू शकतो की हा भारताचा झेंडा आहे, हा अमेरिकेचा आहे, हा पाकिस्तानचा आहे. या झेंड्यावरून आपण सांगू शकतो की हे वेगवेगळे देश, अमेरिकेचा आहे. असे वर प्रत्येक देशाचे झेंडे वेगवेगळे असतात. नुसत्या झेंड्यावरून आपल्याला नाव जरी माहीत नसेल तरी. पुराने समय में झेंडे वृक्षों की छाल या जीव जंतुओं की खाल आदि से बनाए जाते थे, ताकि इन्हें आसानी से लाया ले जाया सके. जुन्या काळी, खूप दिवसाच्या आधी, जेव्हा कपड्याचा शोध नव्हता लागला, तेव्हा वृक्षों की छाल म्हणजे जी मोठे मोठे जे वृक्ष राहायचे त्यांची जी साल असते ते आणि जीवजंतू म्हणजे हे जे आपले हे असतात प्राणी, त्यांची जी खाल असते, खाल म्हणजे त्यांचं मांस, याच्यावर बनवले जात होते, कारण की ते कुठे पण नेता आणता आले पाहिजे. कपड़े के आविष्कार के बाद झेंडे कपड़े पर ही बनाए जाने लगे. जसं कपड्याचा शोध लागला, त्याच्यानंतर कपड्यावर झेंडा बनवायला सुरुवात झाली. हर झेंडे का एक विशेष और निश्चित अर्थ होता है. प्रत्येक झेंड्याचा एक विशिष्ट आणि निश्चित असा, निश्चित म्हणजे नक्की काहीतरी त्याला अर्थ दिलेला असतो. कारों की दौड़ में काले और सफ़ेद चौके वाले झेंडों का अर्थ है कि कार दौड़ अब समाप्त हो गई है. कारची रेसिंग तुम्ही पाहिलीच असेल, खरोखरची कारची रेसिंग, मोबाईलवरची नाही. तर जेव्हा खरोखरची कारची रेसिंग होते, तर जर असा चेसवाला झेंडा, असे चौकड्यांचा जो झेंडा असला, काळे आणि पांढरे चौकडे असणारा झेंडा, याचा काय अर्थ होतो की जेव्हा हा झेंडा दाखवला जातो तेव्हा इथे ही कारची रेस ही समाप्त झाली, असा याचा अर्थ होतो. ओलंपिक खेलों के झंडों पर बने छल्ले पांच महाद्वीपों के प्रतीक है. छल्लों की यह श्रृंखला इन महाद्वीपों की एकता की प्रतीक है. म्हणजे ऑलिम्पिकचा तुम्ही झेंडा पाहिलाच असेल, असे गोल गोल असतात, हे अशा टाईपचा असतो. तर हे कशासाठी आहे? महाद्वीप म्हणजे पाच जे आहे, पाच आपले खंड आहे, या सगळ्यांची शृंखला, म्हणजे या सगळ्या पूर्ण जगामध्ये जगातून ऑलिम्पिक खेळण्यासाठी खेळाडू येत असतात. म्हणजे हा जो झेंडा आहे हा काय दर्शवतो की हे जे ऑलिम्पिक आहे गेम, हे सगळ्या जगासाठी आहे. सर्व जगासाठी, जगाचे खेळाडू याच्यामध्ये भाग घेऊ शकतात. विश्व प्रसिद्ध संस्थाएं जैसे UNO, Red Cross, Scout आदि के भी अपने झंडे हैं जो उनके उद्देश्यों की जानकारी देते हैं. जसं विश्वप्रसिद्ध म्हणजे जगात ज्या प्रसिद्ध संस्था आहे, कोणत्या कोणत्या? UNO, Red Cross, Scout, हे जे आहे हे वेगवेगळ्या हे आहे. आता रेड क्रॉस कशासाठी आहे, UNO कशासाठी आहे, स्काउट कशासाठी आहे, ह्या सगळ्यांसाठी एक एक झेंडे आहे आणि ते जे झेंडे आहे त्यांचं काय उद्देश आहे ते सांगतात. जसं आता रेड क्रॉस म्हणजे हे मेडिकलशी रिलेटेड ही संस्था आहे. तर असे वेगवेगळे गोष्टी हे झेंडे सांगतात. जब किसी जहाज़ पर बैंगनी झंडे पर काला गोला दिखाया जाए तो इसका मतलब है कि वह जहाज़ संकट में है. म्हणजे ज्यावेळेस असा झेंडा एखाद्या जहाजावर लावलेला असेल, बैंगनी म्हणजे जांभळ्या कलरचा आणि त्याच्यावर असा काळ्या कलरचा गोल असं जर दाखवलेलं असेल, त्याचा अर्थ काय की ते जे जहाज आहे त्याच्यामध्ये काहीतरी संकट आलेलं आहे. एक तर ते जहाजमधले काही प्रॉब्लेम म्हणजे ते बिघडलं असेल, काही पण संकट आलेलं आहे. हे लोकांना, जे पण कोणी आजूबाजूला आहे त्यांना दाखवण्यासाठी, जेणेकरून त्याला मदत पोचली पाहिजे. कुछ झंडे एक ही रंग के होते हैं, जैसे सफ़ेद, लाल, काला या पीला. काही काही झेंडे एकाच रंगाचे असतात, त्याच्यावर काही डिझाईन नसते, काही काढलेलं नसते. जसं कोणत्या कोणत्या रंगाचे? पांढरा, लाल, काळा आणि पिवळा. सफेद झेंडे का अर्थ है संधी या समर्पण. आता पूर्णपणे पांढरा झेंडा जर दाखवला तर याचा काय अर्थ आहे की आम्ही समर्पण केलेलं आहे. म्हणजे जर दोघांमध्ये लढाई सुरू असेल तर समोरच्यांनी समर्पण म्हणजे हार मानली ते, किंवा मग आम्ही तुमच्यासोबत बातचीत करायला आणि आम्ही समझोता करण्यासाठी तयार आहे. हे आहे सफेद झेंड्याचं मतलब अर्थ. चीन में सफ़ेद रंग को शोक का प्रतीक माना जाता है. आता ह्या सफेदचाच अर्थ काही काही देशामध्ये वेगवेगळा असतो. जसं चीनमध्ये काय अर्थ असतो सफेद झेंड्याचा, की काहीतरी दुःख झालं आहे देशात, तेव्हा ते सफेद कलरचा म्हणजे पांढऱ्या कलरचा झेंडा लावतात. लाल रंग खतरे का प्रतीक है तथा इसके विपरीत हरे रंग के झंडे का अर्थ है कि सब ठीक ठाक और सुरक्षित है. आता लाल रंगाचा झेंडा दाखवला म्हणजे काय की सगळं काहीतरी प्रॉब्लेम आहे किंवा काहीतरी धोका आहे. आणि हिरव्या रंगाचा दाखवला म्हणजे काय की सगळं काही ठीक आहे. तुम्ही पाहिलं असेल रेल्वे स्टेशनवर जर समोर लाईन क्लिअर नसेल तर ते लाल रंगाचा झेंडा दाखवतात. लाल रंगाचा झेंडा दाखवला की गाडी तिथे थांबून जाते, सिग्नल क्लिअर नाही असं म्हणतात. आणि ज्यावेळेस काहीही प्रॉब्लेम नसतो तेव्हा ते हिरव्या रंगाचा दाखवतात, त्याच्यामुळे गाडी सरळ चालली जाते, ती थांबत नाही. पीला रंग गंदगी और महामारी का प्रतीक है. ज्यावेळेस आपल्या देशामध्ये खूप घाण आणि महामारी जसं कोरोना वगैरे असं देशात पसरलं असते तेव्हा पिवळ्या रंगाचा झेंडा लावतात. काले रंग का झेंडा शोक, मृत्यू या विरोध का संकेत देता है. आता काळा रंगाचा झेंडा दाखवायचा असला म्हणजे काय की आम्हाला खूप दुःख झालं आहे किंवा कोणीतरी वारलं मोठा माणूस किंवा मग आम्हाला ही गोष्ट मान्य नाही, विरोध दाखवायचा असेल तर काळा रंग दाखवला जातो. हे काळ्या रंगाच्या झेंड्याचा अर्थ आहे. जब किसी राष्ट्र के जाने माने नेता या विशेष व्यक्ति का निधन हो जाता है तो राष्ट्र अपना राष्ट्रीय ध्वज झुकाकर उन्हें श्रद्धांजलि अर्पित करता है. आता कोणीतरी मोठा व्यक्ती, जाने माने म्हणजे जसं राष्ट्रपती, प्रधानमंत्री किंवा कोणत्या तरी मेन पद, मुख्य पदावर जर एखादा व्यक्ती असेल आणि त्याचा निधन झालं म्हणजे तो मरण पावला असेल तर तो देश काय करतो, त्यांचा जो हे आहे ध्वज, राष्ट्रीय ध्वज जो असतो तो खाली म्हणजे एकदम वरती नाही आणि खाली नाही, मध्ये ठेवतो आणि अशा प्रकारे काय होते, ते त्यांना श्रद्धांजली मानली जाते. किसी भी देश का राष्ट्रीय ध्वज उस देश की सन्मान का प्रतीक होता है. म्हणजे प्रत्येकाने आपल्या देशाचा जो झेंडा आहे त्याचा आदर करायला हवा, ते त्यांचा सन्मान असतो. कोणी म्हणजे जर तुम्ही देशाचा झेंड्याचा सन्मान नाही केला तर तुम्हाला देशाचा सन्मान नाही असं त्याच्यातून सांगितलं जाईल. म्हणून तुम्ही झेंड्याचा सन्मान केलाच पाहिजे. वह उस देश के सांस्कृतिक मूल्यों, इतिहास और दर्शन को बताता है. तो झेंडामध्ये असं काही असते, ते सिम्बॉल, त्यातले जे सिम्बॉल्स असतात, ते प्रतीक, त्याच्यावरचे चिन्ह असं दाखवतात की तुमच्या देशांमध्ये काय काय सांस्कृतिक गोष्टी घडतात, काय काय तुमच्या देशामध्ये घडते, तुमच्या देशाचा इतिहास काय आहे, हे सगळं त्या झेंड्यात आणि काय आहे, कशासाठी आहे तुमचा झेंडा, हे सगळ्याचं दर्शन, हे सगळं तुमचा झेंडा दाखवत असतो. अशा प्रकारे तो बनवला जात असतो. ठीक आहे. झेंडों की दुनिया में खोई केशिवा को सँडविच और ज्यूस का ध्यान ही नहीं रहा. ती एवढं वाचण्यात, केशिवा एवढी वाचण्यात गुंग झाली की तिला ते सँडविच खाण्याचं आणि ज्यूस पिण्याचं लक्षच राहिलं नाही. तभी लाईट चली गई. तेवढ्यात लाईट गेली. उसने अपना सँडविच और ज्यूस उठाया और गुनगुनाते हुए कमरे से बाहर निकल आई. मग लाईट गेल्यामुळे तिचं कम्प्युटर बंद झालं. त्याच्यानंतर मग तिने काय केलं, सँडविच आणि ज्यूस घेतला आणि गाणं म्हणत बाहेर आली खोलीच्या. तू मान है हमारा, तू शान है हमारी, तू जीत का निशान है, तू जान है हमारी. आकाश और ज़मीन पर हो तेरा बोलबाला, झुक जाए तेरे आगे हर तख्तो ताजवाला. म्हणजे काय म्हणत आली ती बाहेर की तू आमचा मान आहे. झेंड्याबद्दल बोलत होती ती. तू शान आहे आणि आपण जर जिंकलो कोणत्या लढाईमध्ये तरी आपण आपला झेंडाच दाखवतो, म्हणजे आमचा देश जिंकला. जसं ऑलिम्पिकमध्ये जर आपण कोणी गोल्ड मेडल, ब्रॉन्झ मेडल जिंकवलं असेल भारताने, तर मग आपण आपला झेंडाच दाखवतो. म्हणजे काय की भारताने हे जिंकलं. तर जरी खेळाडूंनी जिंकलं असेल तरी तो भारताचा खेळाडू आहे. तू जान है हमारी म्हणजे जीवापेक्षाही जास्त आम्ही तुझ्यावर प्रेम करतो. आकाश और जमी पर हो तेरा बोलबाला म्हणजे आकाशात आणि जमिनी सगळीकडे तुझेच चर्चा असू दे. झुक जाए तेरे आगे हर तख्तो ताज म्हणजे तुझ्या जो हे आहे, तुझा बोलबाला आहे किंवा तुझा जे प्रसिद्धी आहे ते सगळीकडे पसरू दे आणि कोणताही मोठा, किती मोठा व्यक्ती असला तरी त्यांनी तुझा सन्मान केलाच पाहिजे. ठीक आहे. असं ह्या चार ओळींचं अर्थ आहे आणि ते अशा ते गाणं म्हणत ती बाहेर निघाली. अशा प्रकारे ह्या लेसनमधून आपण झेंड्याचं काय विशेष आहे ते पाहिलेलं आहे. ठीक आहे. आता आपण पाहूया माइंड मॅप. झेंडे क्या बतलाते. आता हे शॉर्टकटमध्ये, माइंड मॅपमध्ये शॉर्टकटमध्ये. काले सफेद चेकवाले झेंडे कार की दौड की समाप्ती. म्हणजे काळा आणि पांढरा चौकड्याचा झेंडा काय सांगतो की इथे कारची रेस संपली आहे. ओलंपिक खेलों के झेंडे पर बने छल्ले पांच महाद्वीपों की एकता की प्रतीक है. ऑलिम्पिकवर जे पाच गोल गोल दाखवलेले असतात सर्कल्स, ते काय दर्शवतात की पाच महाद्वीप म्हणजे पाच जे खंड आहे त्यांच्यामध्ये एकता आहे. हे असं हर झेंडा कुछ कहलाता है, जसं हे इकडे दाखवलं आहे. झेंडों का क्या महत्व है? हर झेंडा विशेष अर्थ देता है. प्रत्येक झेंड्याचा काहीतरी वेगळा अर्थ असतो. देश का राष्ट्रीय ध्वज सन्मान का प्रतीक है. म्हणजे राष्ट्रीय ध्वज जो असतो प्रत्येक देशाचा, तो त्याचा सन्मान असतो. त्याचा कधीही अपमान करायला नको. त्याचा अपमान करणं हे गुन्हा मानल्या जाते. झेंडो के रंग क्या बतलाते हैं? आता वेगवेगळे झेंड्याचे रंग काय सांगतात? जसं सफेद, पांढरा असेल तर काय? संधी. संधी म्हणजे दोघांमध्ये समझोता करायचा. लाल असला तर खतरा. खतरा म्हणजे काय? धोका आहे. हरा सुरक्षित. सुरक्षित म्हणजे सर्व व्यवस्थित आहे. पिला जर असला, पिवळा, तर महामारी आणि गंदगी, काहीतरी रोग आलेला आहे पूर्ण देशामध्ये, असं पिवळा सांगतो. काला शोक, मृत्यू या विरोध. एखाद्या शोक दाखवायचा आहे किंवा कोणाचा तरी मृत्यू झाला मोठ्या माणसाचा, प्रसिद्ध व्यक्तीचा, किंवा मग एखादी गोष्ट मान्य नसेल, त्याच्याबद्दल विरोध असेल तरी आपण काळा झेंडा दाखवतो.
आता हे कठीण शब्द तुम्हाला वाचायचे आहे इथे. आता बतलाइए, स्वतंत्र देश कब और क्यों मनाया जाता है? स्वतंत्रता दिवस 15 अगस्त को मनाया जाता है, क्योंकि इस दिन हमारा देश अंग्रेजों से स्वतंत्र हुआ था. म्हणजे स्वतंत्रता दिवस आपण कधी मनवतो, कधी साजरा करतो? 15 ऑगस्टला. आणि कशामुळे? आपल्यावर इंग्रजांनी राज्य केलं होतं, ते या दिवशी आपल्याला स्वतंत्र दिलं त्यांनी, आपल्याला सोडून स्वतंत्र करून गेले ते देश सोडून, म्हणून त्या दिवशी आपण स्वतंत्रता दिवस साजरा करतो. केशिवा कंप्यूटर पर क्या खोज रही थी? काय शोधत होती केशिवा कम्प्युटरवर? केशिवा कंप्यूटर पर ध्वज के बारे में जानकारी खोज रही थी. म्हणजे ती कम्प्युटरवर झेंड्याविषयी माहिती शोधत होती. हमारे राष्ट्रीय ध्वज का क्या नाम है? आपल्या राष्ट्रीय ध्वज जो आहे भारताचा, त्याचं नाव काय आहे? हमारे राष्ट्रीय ध्वज का नाम तिरंगा है. आपल्या राष्ट्रीय ध्वजाचा म्हणजे भारताचा जो राष्ट्रीय ध्वज आहे त्याला आपण तिरंगा असं म्हणतो. हमारे राष्ट्रीय त्योहार कौन कौन से है? आपले राष्ट्रीय त्योहार कोणते कोणते आहे माहिती आहे का तुम्हाला? हमारे राष्ट्रीय त्योहार है स्वतंत्रता दिवस, गणतंत्र दिवस और गांधी जयंती. म्हणजे आपले जे राष्ट्रीय त्योहार आहे ते कोणते आहेत? राष्ट्रीय सण कोणते आहे? स्वातंत्र्यता दिवस असतो, गणतंत्र दिवस असतो हा 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि गांधी जयंती म्हणजे 2 ऑक्टोबर. या 3 दिवशी पण आपल्याला सुट्टी असते सगळीकडे. तर हे या दिवशी हे कसे असतात? हे आपले राष्ट्रीय सण असतात. हर झेंडा कुछ कहता है पाठ का नाम यदि आप बदलना चाहे तो क्या नाम रखेंगे? आता हे जे आहे ह्या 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 प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या मनाने काही ठेवू शकता. म्हणजे हे हर झेंडा कुछ कहता है याचं नाव तुम्ही आपल्या मनाने काही पण बदलू शकता. मी असं म्हटलं आहे, इस पाठ का नाम यदि बदलना चाहे तो मैं ध्वज का महत्त्व ऐसा रखूंगी. म्हणजे मला जर ठेवायला सांगितले तर मी ध्वज का महत्त्व असं सांगेल. तुम्हाला अजून काही सुचत असेल तर तुम्ही ते सांगू शकता. आता पुढचं एक काही शब्दांमध्ये लिहायचं आहे. अब झेंडे किस पर बनाए जाते हैं? आता म्हणजे सुरुवातीला कशावर होते आणि आता कशावर? आता कशावर बनवले जातात झेंडे? अब झेंडे कपडे पर बनाए जाते हैं. म्हणजे आता झेंडे कपड्यांवर बनवले जातात. ठीक आहे. सफ़ेद चौकवाला झेंडा क्या बतलाता है? सफ़ेद चौकवाला म्हणजे जे पांढरा आणि काळा असतो, चौकड्याचा झेंडा काय दाखवतो? काले और सफ़ेद चेक वाला झेंडा बतलाता है की कार दौड़ समाप्त हो गई है. म्हणजे तो झेंडा दाखवला की याचा अर्थ आहे कारची रेसिंग जी आहे ती संपली. विशेष व्यक्ती को श्रद्धांजलि कैसे दी जाती है? विशेष व्यक्तीला जर श्रद्धांजली द्यायची असेल तर कशी दिल्या जाते? विशेष व्यक्ती को श्रद्धांजलि राष्ट्रीय ध्वज को झुकाकर दी जाती है. राष्ट्रीय ध्वज जो असतो तो रॉडच्या ज्या खांबावर असतो त्याच्या एकदम टोकावर न जाता मध्ये आणतात आणि तशा प्रकारे त्याला श्रद्धांजली दिली जाते. आता हे पहा, ये झेंडे क्या बतलाते है? आता हे पांढरा, लाल, पिवळा आणि काळा हे काय काय सांगतात पहा. सफ़ेद रंग के झंडे का अर्थ संधि या समर्पण है, जबकि चीन में शोक का प्रतीक माना जाता है. म्हणजे पांढऱ्या रंगाचा झेंडा तसाच सगळीकडे काय सांगतो की आम्ही युद्ध संपवतो आणि आपण बातचीत करून जो काय समझोता करायचा असेल किंवा एखाद्याला समर्पण करायचं असेल तरी पण ते सफेद रंगाचा झेंडा दाखवतात. आणि पण चीनमध्ये जर दुःख झालं असेल तर पांढऱ्या रंगाचा झेंडा दाखवला जातो. लाल रंग का झेंडा खतरे का प्रतीक है. लाल रंगाचा झेंडा धोका दाखवला जातो, धोका दाखवण्याचं प्रतीक आहे. धोका म्हणजे काही जर असेल तर. पीले रंग का झेंडा गंदगी और महामारी का प्रतीक है. पिवळ्या रंगाचा झेंडा काय दाखवत असतो? काहीतरी महामारी झाली देशात किंवा खूप घाण झालेली आहे, त्याच्यामुळे ते पिवळ्या झेंड्याने दर्शवलं जाते. काले रंग का झेंडा शोक, मृत्यू और विरोध का प्रतीक है. म्हणजे काही दुःख झालं किंवा कोणत्या तरी माणसाचा मृत्यू झाला किंवा एखादी गोष्ट नसेल पटली, त्याचा विरोध आहे, तर हे काळ्या झेंड्याने दाखवलं जाते. ठीक आहे. आता आपण पाहूया शब्दार्थ. स्वतंत्रता. स्वतंत्रताचा अर्थ काय होतो? आझादी, म्हणजे एखाद्या गोष्टीपासून मुक्त होणे म्हणजे स्वतंत्रता. आविष्कार. आविष्कार म्हणजे काय? काहीतरी शोध लागणे म्हणजे आविष्कार. पहिले कपडे होते का? नाही. आता त्यांचा आविष्कार झालेला आहे, त्याला म्हणतात खोज. संधी, मेल, समझोता. म्हणजे संधी म्हणजे काय? एखाद्या गोष्टीमध्ये जसं आपण बहीण भावाचं भांडण सुरू असते की नाही, मला ही गोष्ट हवी आहे, मला तुझं बुक हवं आहे. तो म्हणतो नाही, मी नाही देणार. पण मग संधी मेलमध्ये मग काय करतो आपण? तो म्हणतो ठीक आहे, थोड्या वेळ घे, पण खराब करायचं नाही. तर हे झालं समझोता. विपरीत. विपरीत म्हणजे काय? उलटा. म्हणजे जसं सांगितलं असते सरळ त्याच्या उलटं करणे. निधन. निधन मतलब, निधन का अर्थ है मौत. निधन मतलब मौत होना. श्रृंखला. श्रृंखला का अर्थ है श्रेणी. श्रेणी, कतार, यानी याचा अर्थ होतो लाईन. प्रतीक. प्रतीक म्हणजे काय? चिन्ह, सिम्बॉल.
सुरक्षित. सुरक्षित यानी संभला हुआ, म्हणजे व्यवस्थित ठेवणे. आता हे काही वाक्यांमध्ये उत्तर पाहूया आपण. झेंडा किसका प्रतीक है? म्हणजे झेंडा किसका प्रतीक है? मतलब झेंडा जो आहे तो कशाचा प्रतीक असतो? झेंडा किसी भी देश के सन्मान का प्रतीक है. मतलब म्हणजे झेंडा हा प्रत्येक देशाचा सन्मान असतो, मान असतो. झेंडा हा देशाचा प्रतीक असतो. पुराने ज़माने में झेंडे किससे बनाए जाते थे और क्यों? जुन्या काळी झेंडे कशाने बनवले जातात आणि का तसे बनवले जात होते? आता झेंडे कपड्यापासून बनतात, पण आधी कशापासून बनायचे? पुराने ज़माने में झेंडे वृक्ष की छाल और जीव जंतुओं की खाल आदि से बनाए जाते थे. म्हणजे जुन्या काळी झेंडे हे झाडांच्या सालीपासून आणि प्राण्यांच्या मांसापासून बनवले जात होते. का बरं? ताकि इन्हें आसानी से लाया ले जाया सके. म्हणजे त्यांना इझिली किंवा सोप्या पद्धतीने इकडे तिकडे ने आण करता आली पाहिजे म्हणून. जहाज संकट में है, यह किसे कैसे पता चलता है? म्हणजे जहाज हे जे आहे याच्यात काहीतरी संकट आहे हे कसं काय माहीत पडते? जब किसी जहाज पर बैंगनी झेंडे पर काला गोला दिखाया जाए तो इसका मतलब होता. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या जहाजावर असा झेंडा लावला असेल की त्याचा कलर असेल बैगनी, बैगनी म्हणजे जांभळा, आणि त्याच्यावर काळ्या कलरचा गोल बनवला असेल तर त्याचा असा अर्थ होतो की ते जहाज संकटात आहे. तर संकटात असलेलं जहाज कशाप्रकारे दाखवले जाते? त्या जहाजावर जांभळ्या रंगाचा झेंडा असतो आणि त्याच्यावर काळ्या कलरचा गोल बनवलेला असतो. राष्ट्रीय ध्वज क्या बताता है? म्हणजे राष्ट्रीय ध्वज जे असते, प्रत्येक देशाचा जो झेंडा असतो तो काय सांगतो? किसी भी देश का राष्ट्रीय ध्वज उस देश के सांस्कृतिक मूल्यों, इतिहास और दर्शन को बताता है. म्हणजे कोणत्याही देशाचा जो झेंडा असतो तो त्या देशाचा सांस्कृतिक, म्हणजे त्या देशामध्ये काय काय सांस्कृतिक गोष्टी होतात, नंतर त्याचा इतिहास काय सांगतो आणि त्याच्यामध्ये काय काय आहे त्या देशामध्ये गोष्टी, हे सगळं त्या झेंड्याचं मधून सांगितले जाते. ते त्याचं प्रतीक असते. अशा प्रकारे आपला हा धडा इथेच संपलेला आहे. तर आज आपण पाहिलेला आहे हर झेंडा कुछ कहता है. इथे हा जो धडा आहे हिंदीचा तो संपलेला आहे. जर तुम्हाला धडा आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.